शेतकरी मित्रांनो, आपण बघू शकता सोयाबीन प्लस तूर. तर यामध्ये आपण या शेतकऱ्याला सोयाबीन बलदेव 47 दिलं होतं. बघा, सुरुवातीला पाऊस पडल्यानंतर त्यांनी 15 जूनच्या तेवढ्यात पेरलं. नंतर 12 ते 13 दिवस पाऊस आला नाही आणि याच्यानंतर त्यांनी कुठल्याही प्रकारचं इथं येऊनसुद्धा बघितलं नाही. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये तणनाशक एकदा थोडं थोडं टाकलं, परंतु बघा पतलं म्हणजे सोयाबीनची उगवणशक्ती का नाही झाली, तर याला उष्णता होती आणि त्याच्यावर पाऊस नाही पडला, त्याच्यामुळे याच्यात उगवणशक्ती कमी झाली. आणि जिथं ओल होती बघा, या रोडच्या काठानं पाणी साचते, ओल होती बघा इथं कशा प्रकारे उगवण चांगल्या प्रकारे झाली. आणि बलदेव 47 हे आहे आणि हे बघा कशा प्रकारे आता हे हिरवंच आहे अजूनही आणि गवतच जास्त झालं. आणि तूर जी आहे ही तूर त्यांनी घरचीच पेरली. आता ही घरची कुठली आहे ते माहीत नाही आपल्याला, परंतु आपली जी तूर आहे याला भिडूनच आहे प्लॉट. बघा, ही आहे शिवनेरी 45, आपण इथं बघू शकता. फक्त हे बांध आडवी आहे, हे बांध आणि ही तूर बघा. आणि ह्या तुरीनंतर ह्या तुरीची उंची बघा, कलर बघा आणि बांधच आडवी आहे. आपलं सोयाबीन तेच आहे, बलदेव 47 आहे, आपलं बलदेव 47 सुपर आहे, आपलं बेडवर आहे, आपण त्यांना दिलं होतं. आणि बघा आपल्या सोयाबीनचा माल आणि आपली शिवनेरी 45 बघा, हाईट बघा आणि बूड बघा, कलर बघा. हे बघा कशा प्रकारे तूर आहे, कलर बघा. आणि इथं सोयाबीन जर बघायचं असेल तर आपलं बलदेव 47 सुपर हे बघा किती माल आहे ते आपण बघू शकता. तर अशा प्रकारे भरपूर शेंगाने लदबदलेलं सोयाबीन बलदेव 47 सुपर टोकनला चालते, पेरणीला चालते. आणि तूर बघा शिवनेरी 45 जबरदस्त तूर आहे. आणि बूड जर म्हणसाल तर बघा सध्या आपलं अंगोठा एवढा आहे. शेंडा खुडणी आपण दोन वेळेस केली, एकदा इथून केली सुरुवातीला, त्याच्यानंतर इथून केली, हे बघा इथून. तर अशा प्रकारे दोन वेळेस केलेली आहे. तर त्यामुळं फांद्या पण भरपूर आहेत. उंची आता साधारणतः 4 फुटापर्यंत झाली आहे. माल भरपूर आहे फांद्यांचा. आणि आता कुठं कुठं पाणी कातरणारी अळी आली, पाऊस सारखा चालू आहे. सोयाबीन कापल्या येण्याची शक्यता आहे, परंतु पावसामुळं कापता येणार नाही, कारण सोयाबीनचा माल पानं पिवळे पडले लवकरच भरणार आहे. पूर्ण भरलेला आहे माल, फक्त वाळण्याची वाट पाहत आहे आपण. हे बघा पूर्ण चार चार दाण्याच्या कुठं कुठं शेंगा आहेत. आणि ही शिवनेरी 45 प्लस बलदेव 47 सुपर. आणि तूर बघा नॉर्मल टाकलेली आणि या तुरीजवळ आपली तूर बघा कशा प्रकारे फरक आहे ते. तर अशा प्रकारे व्यवस्थापनावरसुद्धा व्यवस्थित असते आणि व्हरायट्यामध्ये पण असते. URUB प्रक्रिया केलेली नसल्यामुळं बघा पिवळी आहे. आपल्या तुरीला URUB प्रक्रिया केली, चांगल्या प्रकारे आहे. तर अशा प्रकारे सर्व गोष्टी इथं मिळालेल्या आहेत आणि सोयाबीन चांगलं आहे, तूर पण चांगली आहे.